आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज येथील संस्कार प्रतिष्ठान व रोटरी क्लब ऑफ केज यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व युगपुरुष युवा प्रेरक स्वामी विवेकानंद जन्मोत्सव भव्य प्रभात फेरी काढून साजरा करण्यात आला. राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांचा जयघोष करत त्यांच्या जीवनकार्याची माहिती लोकांना देण्यात आली. या भव्य प्रभात फेरीची सुरुवात हनुमान मंदिर, वकीलवाडी येथून सुरुवात झाली व केज तहसील कार्यालयाच्या प्रांगणात समारोप झाला. प्रभात फेरीत शहरातील शाळेच्या अनेक विद्यार्थिनी जिजाऊंच्या वेशात सहभागी झाल्या होत्या. राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने स्वामी विवेकानंदांच्या वेशात काही विद्यार्थी प्रभात फेरीत सहभागी झाले होते. प्रभात फेरीत स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, सरस्वती कन्या प्रशाला, वसंत विद्यालय, जीवन शिक्षण माध्यमिक विद्यालय, साने गुरुजी माध्यमिक विद्यालय आणि राजर्षी शाहू विद्या मंदिर या शाळेच्या विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि शिक्षकवृंद सहभागी होते. यावेळी केज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड, जनविकास परिवर्तन आघाडीचे प्रमुख हारुणभाई इनामदार, आयोजक हनुमंत भोसले, डॉक्टर हनुमंत सौदागर, भाई मोहन गुंड, सूर्यकांत चौरे, डॉक्टर दिलीप चाळक, सौ शारदा गुंड, सौ संगीताताई साळवे, श्रीमती चाळक शिंदे, पत्रकार तात्या गवळी, व्यापारी संघाचे सचिव सुहास चिद्रवार, पत्रकार विवेक बनसोड यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक हनुमंत भोसले यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.